ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. कांचन शिरूरकर म्हणून आहेत, तुळजापूरच्या आहेत त्यांनी आणि माहेर इथंच आहे सांगलीमध्ये, कोल्हापूर. कोल्हापूर नव्हे, कोल्हापूर वेगळं, कोल्हापूर वेगळं. तर सांगली सांगलीच्या इथं आहे ते ते माहेर आहे आणि तुळजापूर हे त्यांचं सासर आहे. तर त्या म्हणत होत्या, माझं लग्न झालं आता सत्तावीस वर्ष झाली म्हणतात त्या, मी आईंच्या मार्गात आहे, स सव्वीस सत्तावीस वर्ष झाली म्हणतात आईंच्या मार्गामध्ये आहे. तर ज्या वेळेला मी सुरुवातीला आईंच्या मार्गात आले म्हणतात त्यावेळेला सासरी खूप त्रास होता म्हणतात. म्हणजे नवीन नवीन लग्न झालेलं होतं आणि मी लहानपणापासूनच तब्येत वगैरे अशी जाम होती म्हणतात माझी. तर त्यामुळं आणि असं नाही की फक्त माझं अंग असं फुगलेलं होतं, एक एक जण खात नाहीत पण तरीसुद्धा असतात जास्त जाड वगैरे, तर तसं नाही म्हणतात. मला खाणं पिणं तसंच लागायचं म्हणतात. ला लहानपणापासूनच माझं खाणं जास्त होतं म्हणतात. आणि तसंच कामं पण घरातली असायची म्हणतात. माझ्या घरी म्हणतात म्हैशी होत्या, शेळी होती, त्याच्यामुळं जनावरांची घाण काढणं, सगळं जनावरांचं करणं वगैरे हे महा लहानपणापासून. त्याच्यानंतर शेतात जायचो आम्ही, तिथली कामं करायची, त्यामुळं खाणं पण तसंच होतं आणि तब्येत पण तशीच होती म्हणतात माझी लहानपणापासूनच. आणि मग मी बसले खायला म्हणतात की मला अडीच अडीच तीन तीन भाकरी लागायच्या आणि मी काम पण तशीच करायची की का असं नाही. पहाटे म्हणतात पाच वाजल्यापासून अगदी बारा एक वाजेपर्यंत सगळं शेण शेणानं सगळं अंगण सारवणं, आमचं घरसुद्धा कोल्हापुरात म्हणतात सारवायचंच होतं, तर ते सारवणं, घर सारवणं, त्याच्यानंतर अंगण सारवणं. अंगण तर रोजच्या रोज एक दिव एक दोन दिवसानं र म्हणजे तसं रोजच्या रोजच म्हटलं पाहिजे म्हणतात, एक दिवस आड. पण रांगोळी वगैरे जिथं काढली जायची ते स कायम सा सारवून मगच रांगोळी काढली जायची. घरात धार्मिक वातावरण होतं पण आई काही माहिती नव्हत्या म्हणतात त्यावेळेला. माहेरी धार्मिक वातावरण होतं. आई माझी खूप चांगल्या रीतीनं लक्ष्मी आईची पूजा करायची म्हणतात. खूप चांगलं आ आईचं म्हणजे लक्ष्मी आईचं घरी असायचं म्हणतात, आई करायची. लग्न झालं आणि इकडं आल्यानंतर म्हणतात मोठी फॅमिली इकडं पण म्हणतात. आणि माझ्या खाण्यावरून सारखं मला बोलायचे की की किती लागतं हिला खायला. इकडं पण फॅमिली मोठी, फक्त इथं कसं शेती नव्हती यांना आणि हे नव्हतं असं काय अंगण वगैरे असं सारवायचं बिरवायचं अशी काही कामं नव्हती. मग जनावरं वगैरे असल्यामुळं तिथं काम जास्त असल्यामुळं खाण्याची सवयच तशी लागलेली होती. काम पण तसंच आणि शेतातलं काम ते, त्यामुळं खाण्याची पण सवय तशीच आणि शेतातली प कामं कामांची पण तशीच सवय. पण इथं आल्यानंतर कामं तशी एवढी नसायची, म्हणजे त्या मानानं मला काही कामं नाही. घरात म्हणतात चौदा माणसं होती आमच्या, चौदा माणसांचे स्वयंपाक, त्याच्यानंतर धुणं भांडी आणि लेडीज आम्ही दोघीच होतो म्हणतात. म्हणजे कसं झालेलं होतं की माझे जे दीर आहेत त्यांची मुलं होती, ती तीन मुलं, दीर, पण माझ्या जाऊबाई एक वारलेल्या होत्या म्हणतात. तर त्यांची तीन मुलं, दीर, त्याच्यानंतर मी, मा माझे मिस्टर आणि दुसऱ्या दुसऱ्या जाऊबाई आणि त्यांची मुलं, त्यां त्यांना चार मुलं होती म्हणतात. असं ती फॅमिली मोठी होती आणि आम्ही दोघीच करणाऱ्या होतो. सासूबाई पण वारलेल्या होत्या म्हणतात. तर त्यामुळं घरात असं एकदम हे व्हायचं. आणि मग ह्या ज्या जाऊबाई होत्या म्हणतात त्यांनी म्हणजे सासूबाईंसारखं एक धाक होता त्यांचा म्हणतात. आणि मग सगळेजण मला म्हणजे त्या मुलांपासून सगळे लहान लहान मुलांपासून वगैरे सगळेजण मला खाण्यावरनं बोलायचे. आणि म्हणजे सासूबाई नव्हत्या पण माझी जाऊबाई अशा होत्या म्हणतात की सा सारखं मला टॉर्चर करायच्या की असंच केलेस तू, तसंच केलेस. आणि त्या मोठ्या असल्यामुळं सगळेजण त्यांचं ऐकायचे म्हणल्या. म्हणजे सासू आणि सासूला आणि सासऱ्यांना आपण कसं मान देतो तशा पद्धतीनं होतं म्हणल्या. सासरे पण माझे फार कडक आणि मग त्यामुळं मग म्हणतात मला खायची चोरी आणि मला आधीपासून खाणं-पिणं भरपूर लागायचं. आणि इथं आल्यानंतर माझ्याकडे म्हणल्या त्यांनी भाकऱ्यांचं काम दिलेलं होतं, भाकऱ्या करायच्या काम सगळ्या एवढ्या सगळ्यांच्या लोकांच्या, आणि आमटी भाजी त्या करायच्या म्हणल्या, आणि भांडी घासायची सगळी मी, त्याच्यानंतर धुणं धुवायचं मी, भाकरी करायची मी. ही कामं पण काही खो थोडी नव्हती. आणि मला मला सवयच होती म्हणल्या ते खायची. इथं तर जराशी कामं कमी होती, शेतातली कामं नव्हती, पण तरी पण खाण्याची सवय माझी तशीच राहिलेली होती म्हटलं. आणि त्यामुळं हे काम मला कमी वाटायचं आणि माझ्या बॉडीला पण ते कमीच झाल्यासारखं झालं होतं. आणि त्यामुळं शेतातली कामं नव्हती, त्यामुळे माझी जाडी जास्तीत जास्त वाढायला लागली म्हणलं इथं आल्यानंतर जास्त. आणि मग त्याच्यावरनं पण खाते खाते किती आणि जाडी वाढायला लागल्या वगैरे हे हे सगळ्या गोष्टी ऐकायला मिळायला लागल्या. मला खूप राग यायचा, वाईट पण वाटायचं, रडायची पण मी. आणि कामं करून घेतात, खायलासुद्धा असं करतात, असं व्हायचं म्हणतात. आणि मग मी काय करायची, चोरून खायची म्हणतात. म्हणजे जवळ इकडं तिकडं गेल्या की म्हणजे ह्या गोष्टी खरं तर को कुणाच्या खाण्याच्या बाबतीत हे होऊ नये, असं करू नये. आणि माणूस पोटाच्या वरचं तर नाही खात का, जे लागत आहे तेवढंच खाणार. पण त्या म्हणतात असं बोललं जायचं, त्यामुळं मी काय करायची म्हणतात असं कुठंतरी पदराआड वगैरे असं लपवून ठेवायची आणि बाहेर कोण इकडं तिकडं नसतंय तोपर्यंत बघत मी असं भाजी चपाती स म्हणजे सगळ्यांच्या बरोबरीनं ते खायची वेगळं आणि त्यांच्या त्यांच्या पाठीमागं पण वेगळं खायची. आणि एकदा म्हणतात मी असं चोरून खाताना माझ्या म्हणजे दिरांनी बघितलं आणि त्यांनी जाऊन सांगितलं म्हणतात माझ्या जावेला की वहिनी चोरून खात होत्या म्हणून. आणि एकत्र फॅमिली आणि ते तसं हे केल्यावर त्यांनी सगळ्यांच्या समोरच आम्ही काय तुझा हात धरून बसतोय का, आम्ही काय तुला असं करतोय का, आणि खायचं तर पद्धतीनं खायचं, चोरून कशाला खायचं, घरात लक्ष्मी राहील का तुझ्या असल्या वागण्यानं, चोरून खातेस तर, असं बोलायला लागला. मग त्या दिवशी मी बोलले म्हणल्या त्यांना उलटं की तुम्ही माझं खाणं सारखं काढताय, जाडी आहे, हे असं बोलत राहताय आणि मग मी मग मला नाही खाऊ वाटत तुमच्यासमोर, म्हणून मी खाल्लं चोरून, म्हणून मी खाते चोरून, असं मी बोलले म्हणतात. आणि मग त्यावेळेला माझ्या मिस्टरांना फार राग आला म्हणला म्हणल्या त्या, आणि उलटं का बोललीस म्हणून त्यांनी माझ्यावर हात उचलला म्हणला. खरं तर ह्या गोष्टी फार विचित्र आहेत, पण अजूनही आहेत. बऱ्या बऱ्याच नाही, मोस्टली नव्याण्णव टक्के घरामध्ये अजूनही ऐंशी नव्वद टक्के घरांमध्ये आहेत अशाच गोष्टी की किती जरी चुका असल्या, काही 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 वेळेला मोठ्या माणसांच्या चुका असतात, तरीसुद्धा नवीन मुलींना टार्गेट केलं जातं किंवा आपल्या लोकांच्या चुका झाकल्या जातात. तर हे आहे अजूनही प्रत्येक घरामध्ये <laughs> थोडंफार तर आहेच, पण मोस्टली बायकांना खूप जास्त आहे. तर त्या म्हणल्या असं केल्या असं केल्यामुळं मला फार ते लागून राहिलं म्हणल्या, सगळ्यांच्या समोर त्यांनी हात उचलला आणि मी दोन तीन दिवस रडायला लागले होते म्हणल्या. सगळी कामं करताना मी रडायची, पण कुणीही मला विचारलं नाही की तू म्हणजे कुणी म्हटलं नाही की नको हे करू, जाऊबाई पण म्हटलं नाही त्यांना नको रे हात नको उचलू, किंवा कोणच असं समजवणार नव्हतं. घरची खूप आठवण यायला लागली, असं वाटायला लागलं की माहेरी जावं, पण काही जवळ नव्हतं म्हणल्या तिथून येणं, आणि पैसे वगैरे पण हातात कोण द्यायचे नाहीत, काय घरात आणून देतील तेवढंच, आणि मग येणार तरी कसं येणार. आणि मी खूप रडायला लागले होते म्हणल्या, खूप रडायला लागले होते. आणि तरी पण ना म माझं मनच राहिना म्हणल्या. आणि असं वाटायला लागलं एकदा तरी जाऊन यावं माहेरी, माहेरी जाऊन यावं म्हणलं. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, रात्री नऊ वाजता असं वाटायला लागलं की नाही आत्ताच निघून जावं, आत्ताच निघून जावं, पण नाही म्हणलं आता धाडस झालं नाही. आणि पहाटे लवकर उठायची सवय होती, इकडं थोडी कमी लवकर उठायचीत म्हणल्या, सव्वा सहा साडेसहाला सगळेजण उठायचे, पण माझ्या माहेरी लवकर उठायची सवय असल्यामुळं मी त्या दिवशी म्हटलं साडेचार पाच वाजताच मला जाग आलेली होती. आणि तर मी जायचं का जायचं का असं करत ना अंगावरच्या कपड्यानिशीच बाहेर पडले म्हणलं, काही कळलंच नाही मला. आणि काही पैसे नाहीत सोबत, काही नाही, नुसतं अंगावरचे कपडे. आणि चार पाच दिवस रडत होते मला, मग खूप त्रास होत होता म्हणल्या की आपल्याला कोणच नाही असं वाटत होतं. आणि मी म्हणला अंगावरच्या कपड्यानिशी आणि पायात चप्पल तेवढंच म्हणल्या. आणि घा आले म्हणला, केस पण विंचरलेली नव्हती, सकाळी उठलेलं तसंच. आणि म्हणला बाहेर आले, आमच्या इथं स जरासं स पुढं गेले की एक बोर आहे म्हणल्या, तर तिथं मी पाणी आपसून तोंड धुतलं म्हणल्या. आणि काय काही मला मी विचार केलेला नाही. आणि स्टेशन सॉरी स्टँडवर एकदम गेले आणि बसमध्ये बसले पण म्हणला <laughs> यायला इकडं. आणि अ, मग आ- आ- मला कळेना, पण भीती पण वाटायला लागली, आता तिकीट मागितलं तर काय करायचं. आणि माझ्या शेजारी एक काकू बसलेल्या म्हणल्या नंतर, म्हणजे त्या थोड्या वेळानं आल्या आणि अ, येऊन बसल्या. अजून गाडी सुटायची होती म्हणल्या. आणि अ, त्या मी घाबरलेले होते, डोळ्यातनं पाणी पण चाललेलं होतं, रडायला पण लागलेले होते. तर त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि म्हणला, अ, कुठं जायचं आहे? तर अ, म- मला सांगलीला जायचं आहे. अ, मग अ, रडायला काय झालं आहे? तर अ, असं असं घरी मला मारलं होतं आणि मी तीन चार दिवस रडत होते, मला कोणी विचारलंसुद्धा नाही. आणि अ, तुम्हाला सांगू म्हणतात लिटरली त्या अ, ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा म्हणतात अर्धी अर्धी चपाती तीन चार दिवसात खाल्लेली होती. अ, म्हणजे इतकं कमी खाणं माझ्या आयुष्यातच मला कधी माहीत नव्हतं, म्हणजे जसं समजतंय तसं म्हणतात. आपण मला कुणी म्हटलंसुद्धा नाही की तुझं तू कमी जेवली आहेस, अ, नाहीतर अ, तसल्या काही गोष्टींचा आता हे करू नको, तुला जेवायचं तर तू खा, असं सुद्धा कुणी म्हणलेलं नाही, म्हणलं नाही. म्हटलं अ, तीन चार अर्ध्या तीन चार दिवस अर्धी अर्धी भाकरी मी खात होते, तर मला कुणी म्हणलं नाही. आणि ते खूप मला अ, मनाला लागून राहिलेलं होतं म्हणल्या. आईंना अ, त्या काळात मला जवळ घ्यायचं होतं म्हणून आईंनी अ, मला घराबाहेर काढलेलं होतं. आणि अ, त्या काकू ज्या शेजारी बसलेल्या होत्या म्हणल्या, त्या आईंच्या मार्गातल्या होत्या म्हणल्या. आणि अ, त्या म्हणल्या, अ, म- असं झालं होय, घरी भांडणं झाल्यात म्हणून आलेस, पण अ, मग रडायला काय लागलं, सांगून तर आलेस ना? तर नाही सांगून आले. आणि अहो माझ्याकडं पै पैसे पण नाही आहेत, मला भीती पण वाटायला लागल्या. आणि आता घरी गेली तर मला म्हणतील की कुठं गेली तीस तू, इतक्या सकाळी कुठं गेलतीस, आणि त्याच्यासाठी मला पण अ, मला आणि जरा जास्त काहीतरी मारतील वगैरे पण, आणि अ, संशय पण घेतील. तर मला कळेना आता कसं हे करायचं. आणि मग त्या काकूंनी माझी तिकीट काढली. म्हणल्या आई आई होत्या त्या, म्हणल्या आईंच्या रूपानं त्यांनी आलेल्या होत्या आणि त्यांच्या कृपेनं मी आईंच्या मार्गात आले. येईपर्यंत मला त्या अ, सांगत होत्या म्हणल्या आईंच्याबद्दल. आणि अ, मला येतानाच त्यांनी, आणि माझं शिक्षण नववी झालेलं होतं म्हणल्या, मग येताना त्यांनी मला त्यावेळेला आईंची बालोपासना दिलेली होती आणि ह्यांच्यावर विश्वास ठेव, पूर्ण विश्वासानं कर, काही माहीत नव्हतं म्हणलं बाकी मला, पूर्ण विश्वासानं ह्या अ, बालोपासना कर आणि नामस्मरण करत जा, ओम नमः शिवाय म्हणत जा, अ, सगळं चांगलं होईल असं त्यांनी म्हटलं. आणि अ, त्यांनी बरेच अनुभव सांगितले गाडीमध्ये. माझंही असंच होतं, अ, मिस्टर माझे बाहेरच्या नादाला होते, आठ वर्ष माझा प्रपंच असाच वाऱ्यावर होता. अ, आणि अ, तरी मी तशीच राहिलेले होते, पर्याय नव्हता या गोष्टींना. आणि अ, मी आ- असंच हे करत होते असं त्यांनी सांगितलं. पण शेवटी म- आईंनी मिस्टरांना अ, ताळ्यावर आणलं आणि अ, आ, माझे मिस्टर परत संसारात आले, त्या गोष्टी सुटल्या. हे सगळं ज्यावेळेला ते सांगायला लागल्या होत्या, तर त्यावेळेला मग मी ठरवलं नाही, माझा पण प्रपंच मला चांगला करायचा आहे, तर मला हे करायला पाहिजे. आणि तुम्हाला खरं सांगू म्हणल्या, कधी स्वप्नातसुद्धा मला वाटलं नव्हतं. आईंनी इतकी कृपा केली आणि त्यांनी माझं तिकीट काढलं, सांगलीपर्यंतचं तिकीट काढून वरती मला त्यावेळेला म्हणलं त्यांनी साठ रुपये दिलेले होते. आणि मला इतका आनंद झाला. आणि मी येताना तेवढे पैसे पण खर्च झाले नाही, येताना घरी खायला पण घेऊन आलेले होते आईला वगैरे. आणि तुम्हाला सांगू आई मी तशी आलेली बघून आईला पण आश्चर्य वाटलं एकदम. आणि आई रडायला पण लागली, तर सांगितल्यानंतर मी रागान आले वगैरे, रडायला पण लागली. पण तुम्हाला सांगू मला खूप काहीतरी एक आपण म्हणतो ना काहीतरी आपल्या म्हणजे आशा आशा आशेचा किरण दिसणं, तर त्यांच्या बोलण्यातून मला आशेचा किरण दिसला होता. आ आई हे आई आहेत आपल्यासाठी आता आणि आपण आपलं ह्यांनी चांगलं करणार, हा एक आशेचा किरण मला दिसलेला होता म्हणल्या. आणि मी आले त्या दिवशी माहेरी पहि आल्यानंतर आईला त्यावेळेला काही हे नव्हतं म्हणल्या, घरी काय फोन नव्हता, काय नव्हता. एक खूप लांब आमच्या म्हणजे हे असतं ना चाळीमध्ये असं हे ते, तर एखाद्या घरात लाईन लाईन तसा एका घरात होता म्हणल्या, चाळीमध्ये खूप टोकाच्या घरामध्ये, तिथं जाऊन माझ्या आईनं त्यांना सांगितलेलं होतं. आणि माझ्या सासरी होता म्हणल्या फोन, सासरी माझ्या लँडलाईन होता. का तिकडं चांगलं होतं, काही खूप वाईट होतं परिस्थिती त्यांना असं नाही, चांगलं होतं घर ते सगळं व्यवस्थित होतं. पण म्हणला एकत्र फॅमिली असल्यामुळं खाण्यापिण्याच्या बाबतीत ते मला खूप टॉर्चर करायचे, त्यामुळं मला खूप ते ते त्या गोष्टी आणि त्या ती गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची होत्या म्हणला. आणि तर आईनं सांगितली की ती इकडं आली आहे, तुम्ही शोधू नका आणि तुम्ही काहीतरी तिला खाण्यावरनं हे केलं तर ती रडत आली आहे आणि आम्ही आणून सोडतो तिला वगैरे. आईनं समजावून सांगितलं तिकडं माझ्या मिस्टरांना वगैरे, तरी पण त्यांना राग आलेला होता म्हणला की का म्हणून हे केले म्हणून. तर तुम्हाला सांगू म्हणला त्यांनी हे केलं, माझ्या आईला थोडंसं रागानं बोलले की तिला काय अक्कल आहे का नाही, की असं न सांगता निघून जायचं असतं का मग वगैरे. त्यानंतर ती आई बोलली आमच्या माझी की नाही तुम्ही सोडणार नाही म्हणून ती आली आहे वगैरे आणि आम्ही आणून सोडतो. आणि मग आई मला बोलली तसंच न सांगता निघून यायचं नाही कधी, सांगून यायचं. आणि तू नुसतं सांगितलं असतंस मी जाणार आहे, बरं त्यांनी नाही म्हणलं असतं तरी पण आम्हाला सांगितलं असतंस तरी पण आम्ही कोणतरी काहीतरी करून आलो असतो तुला न्यायला, तसं एकटी येत जाऊ नको वगैरे आईनं सांगितलं म्हणलं मला. त्या दिवशी मी रात्री अगदी म्हणला सव्वा अकरा साडे अकरा वाजले असेल त्यावेळेला बालोपासना पहिल्यांदा वाचलेली होती म्हणल्या. आणि तीन चार वेळा मी बसमध्ये चाली विचारून घेतलेल्या होत्या, प्रत्येक ह्याच्या चाली विचारून घेतलेल्या होत्या आणि मला खूप आवडलेलं होती म्हणता म्हणतात त्या बालोपासना. आणि त्यांचा म्हणजे भेट होणं का नाही होणं हे परत काही शक्य होत नव्हतं म्हणल्या. पण मला त्यावेळेला तुम्हाला खरं सांगू, जवळजवळ सात आठ वर्ष त्याच्यानंतर बाकी आईंचं काहीच माहीत नव्हतं, घरातनं बाहेरच पडणं होत नव्हतं. तर म्हणल्या काही म्हणजे काहीच नाही, तेवढी एक बालोपासना आणि ओम नमः शिवाय त्यांनी म्हणायला सांगितलेलं, तेवढ्या दोनच गोष्टी मला माहिती होत्या म्हणल्या. त्याच्यानंतर मग मी तीन चार दिवस माहेरी राहिले म्हणल्या आणि बालोपासना करायची, नामस्मरण करायची. आणि मग मी जाताना निघायला लागले त्यावेळेला मग मी बोलले म्हणल्या आईंना, आई आता मला घरी गेल्यावर इतका ओरडा पडणार आहे, कदाचित मला मारतील वगैरे काय माझे मिस्टर, असं भीती पण वाटायला लागली म्हणल्या. आणि मी प्रार्थना करा आणि बाबांना म्हणायला लागले की तुम्ही नका येऊ, राहू दे, का तर त्यांचा काहीतरी अपमान करतील असं वाटायला लागलं मला. आणि मी जाते माझं मी. तर बाबा म्हणले काही नाही, मी येतो सोडायला. आणि तुम्हाला सांगू बाबा आले आणि मला मी पूर्ण येईपर्यंत नामस्मरण करत होते. बालोपासना घरनं निघतानाच मी वाचलेली होती. आणि त्यांनी काही सांगितलेलं नव्हतं, पण मी ते पुस्तकात वाचून हे केलं की आईंच्या बालोपासनेतच लिहिलेलं आहे ना, आंघोळ झाली की ह्यातली बालोपासना म्हणा. आणि मग मी ते रोज नियम तो सुरू केला की आंघोळ झाली की म्हणायचं. पण असं वाटायला लागलं तिथं गेल्यानंतर ही गोष्ट जमेल का नाही आपल्याला. तर तुम्हाला सांगू म्हणले आईंनी एवढी कृपा केली, ज्याला आम्ही घरात पोचलो त्यावेळेला माझे मिस्टर होते म्हणल्या, घरात होते, मिस्टर होते घरात, सगळेजण होते. आणि माझ्या बाबांनी मी गेल्यानंतर मला असं वाटलं आता काहीतरी म्हणतात काय, काहीतरी ओरडतात का, तर त्यांनी काहीच बोलले नाही, या बसा वगैरे माझ्या वडिलांना म्हणले. आणि माझ्या जावेनं जेवण केलं, जेवूनच जावा आता वगैरे असं बोलले म्हणलं. तर नाही नाही मी निघतो, परत जायला वेळ होणार, तर नाही आजच्या दिवस राहावा, आता कुठं रात्रीचं जात आहे. मला हे आश्चर्य वाटलं की अरे असा कसा बदल झाला. आणि मला तर वाटलेलं की काहीतरी ह्यांना पण बोलतात काय. तर त्या दिवशी माझ्या बाबांना ठेवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या बाबांना माझ्या मिस्टरांनी हे केलं आणि येताना त्यावेळेला त्यांनी खायला पण त्यांच्याजवळ दिलं. मला खूप हे मोठा अनुभव वाटला. मला असं वाटलं हां हे आईंच्या कृपेनं. आणि मला मग ते आपण म्हणतो ना आशेचा किरण, तर मला आशेचा किरण नाही, पूर्ण ते माझ्या जीवनातला प्रकाश आहे हे बालोपासना म्हणजे एक सूर्य, सूर्याचा प्रकाश आहे हा बा ही बालोपासना म्हणजे असं वाटायला लागलं म्हणतात. आणि मग दुसऱ्या दिवशी बाबा बाबा होते म्हटल्यावर माझे मिस्टर बा बाबांबरोबर झोपलेले होते म्हटल्या बाहेर, आणि मी रूममध्ये होते. तर तुम्हाला सांगू म्हटलं मी पहाटे उठून जसं मी माहेरात हे करायची ना, तर इथं आल्यापासून माझं लवकर उठणं थोडं बंद झालेलं होतं, का तर कोण उठायचं नाही, मग मी उठून कुठं खडखड करणार वगैरे. पण मी त्या दिवशी लवकर उठले म्हणल्या, उठून मी थंड पाण्यानंच आंघोळ केली, का तर ते घरी हीटर वगैरे लावलं जायचं, तर ते लावायला वगैरे ते आणि कुठं भांड्यांचा आवाज, मी असं थोडंसं पाणी घेऊन अंगावर बदबद ओतून घेतलं आणि तशीच आंघोळ केली आणि येऊन कुणाला न कळता माझ्या रूममध्ये बसून मी बालोपासना केली म्हणल्या. आणि बालोपासना केली, आईंना प्रार्थना केली. आईंना म्हटलं मला कोण काय काल बोललं नाही, माझ्या बाबांना पण राहा म्हणले आणि आई अशीच तेवढी कृपा राहू दे तुमची, तू तुमची साथ असली तरच माझा संसार सुखाचा होईल. आणि मला खूप खूप भारी वाटलं म्हणल्या. आणि मी नामस्मरण पण केलं दहा मिनटं बसून आणि नंतर मग मी उठले. तर जाताना माझ्या बाबांकडं खायला वगैरे पण त्यांनी दिलं म्हणला, खायला आणून वगैरे माझ्या मिस्टरां मिस्टरांनी. आणि मला तरी पण धाकधूक की आता बाबा गेल्यावर काहीतरी हे म्हणणार आहेत मला आणि काहीतरी बोलणार, म्हणजे जरी हात नाही उचलला पण मला रागानं काहीतरी बोलणार आहेत असं मला असं एकदम वाटलं म्हणला. आणि माझे बाबा गेले, हे जाऊन मला आश्चर्यच वाटलं, कधीच जात नव्हते असं, तर सोडून आले जाऊन स्टँडवर. आणि मग म्हणतात मला एवढं भारी वाटलं. आणि ज्यावेळेला ते आले म्हणतात घरी तर मला असं वाटलं की काहीतरी बोलतील. जाऊबाई बोलल्या म्हणल्या माझे मिस्टर ते गेल्यावर, असं कोण सांग न सांगता जात आहे काय आणि तेवढी अक्कल आहे का नाही तुला, हे बोलल्या म्हणल्या त्या. मी काय बोलले नाही म्हणल्या त्यांना. पण ज्यावेळेला माझे मिस्टर आले तर त्यावेळेला काही बोलले नाहीत ते. आणि म्हणले म्हणले काय कसे गेले मग चार दिवस. आणि मला आश्चर्य वाटलं असं म्हटल्यानंतर, चांगले चांगले होते की, असं मी घाबरतच बोलले. तर फक्त एवढंच मला बोलले, असं न सांगता परत जात जाऊ नकोस हां, आणि आम्हाला पण इथं लोकांनी असं जर विचारलं की असं चोरून का गेली तर आम्हाला पण ते चांगलं नाही ना वाटत अशा गोष्टी. असं ज्यावेळेला ते बोलले म्हणला त्यावेळेला मला हायसं वाटलं. आणि मी म्हटलं नाही, त्या दिवशी मला फार रडू आलं म्हणून मी हे केलं. त्या दिवशी तुम्हाला सांगू म्हटल्या ते काही बोलले नाहीत, पण जेवताना संध्याकाळी आम्ही ज्यावेळेला बसलेलो सगळेजण तर त्यावेळेला ते म्हणले तिच्या खाण्यावरनं कोण काही तिला बोलू नका, तिला जे खायचं आहे ते खाऊ दे, जेवढं खायचं आहे तेवढं खाऊ दे, तिच्या पोटाच्या वर तर काय खाणार नाही, असं म्हणले. आणि मला ती गोष्ट फार हे झाली आणि त्या दिवशी मी अडीच भाकरी परत खाल्ली म्हणला. आणि तुम्हाला सांगू म्हणला ही सगळी आईंची कृपा होती. आणि त्याच्यानंतर थोडासा म्हणल्या दोन तीन महिने गेले खूप चांगले. त्याच्यानंतर थोडासा बदल नवऱ्यात जाणवायला लागल्यावर आजूबाजूची लोकं त्या त्या गोष्टी एक्सेप्ट करत नाहीत म्हणले, ते काहीतरी हे करतात. आणि तशा पद्धतीनं करण्यात आलं घरात. परत क्लेश माझ्याबद्दल असं काहीतरी शिकवा शिकवी आणि मग परत मनात असं भरव भरवून दिल्यासारखं हे होणं. आणि तुम्हाला सांगू लिटरली परत एकदा तसाच तो प्रकार घडून आला.
की आम्ही बाजारात गेलेलो होतो आणि बाजारातनं आम्ही आलो, म्हणजे आम्ही दोघं गेलेलो होतो नवरा बायको, आणि बाजारातनं आम्ही आलो आणि काहीतरी यांचं बोलणं झालं, माझ्या जाऊबाईंचं आणि माझ्या मिस्टरांचं बोलणं काहीतरी झालं आणि मला म्हणला ते इतकं ते बडबडायला लागले, तर मी भाजी निवडत होते, त्या भाजीतच माझ्या डोळ्यातलं पाणी पडायला लागलं म्हणला. आणि ज्यावेळेला मी रडायला लागले तर त्यावेळेला मी ओम नमः शिवाय म्हणायला लागले. म्हणलं मी काहीच बोलले नाही, ओम नमः शिवाय म्हणायला लागले आणि रडत रडत मी भाजी निवडायला लागले. आणि तुम्हाला सांगू काय त्यांना वाटलं कुणास ठाऊक म्हणला आणि म्हणले राहू दे ते भाजी निवडायचं, जा आत जाऊन बस जा. माझ्या जाऊबाईंना डबल राग आला त्या गोष्टींचा, म्हणला की हिला काम नको, काम करायला नको असं हा हे करायला लागलाय. आणि मग म्हणला माझी जाऊबाईंनी तसं हे केल्यानंतर काम करायला नको असं हे केल्यानंतर ती त्यांना राग आला. तर त्या म्हटल्या नाही नाही निवडू दे तिला भाजी असं म्हणला, तर नाही नाही नको जा गं आत जा असं केले ते. आणि तुम्हाला सांगून नंतर येऊन म्हटले मला पण घरात घरातला टेन्शन असते, बाहेरचं टेन्शन असते, तर घरात काही वादावादी होईल असं तू पण वागत जाऊ नको आणि मी सगळं त्यांना पण समजावून सांगेन असं मी बो मला पहिल्यांदाच त्यांनी बोललेले होते. आणि तुम्हाला सांगू त्याच्यानंतर माझं नामस्मरण इतकं वाढवलं म्हणतात मी, का तर मी ज्यावेळेला भाजी निवडताना नामस्मरण करत होते आणि त्यांच्यात जो एकदम बदल झाला त्या गोष्टींनी मला पूर्ण चेंज केलं म्हणला, पूर्ण चेंज केलं मला त्या गोष्टीने. आणि मग म्हणतात मी एवढी हे झाले आणि नामस्मरण तुम्हाला सांगू खूप जास्त नामस्मरण झालं, खूप जास्त. आणि त्या प्रभावानं म्हणजे मला मुलं झालेली नव्हती म्हणतात अजून, त्या प्रभावानं मला मी प्रेग्नेंट पण राहिले, दोन दोन अडीच वर्षानंतर प्रेग्नेंट पण राहिले. आणि मी प्रेग्नेंट राहिल्यानंतर म्हणतात माझ्या मिस्टरांचं बिहेवियर पूर्ण चेंज झालं. त्याच्यानंतर म्हणतात मुलगा झाला, मुलगा झाल्यानंतर अवघ्या वर्षाच्या आत माझ्या मुलाच्या मुलगा झाला त्या वर्षाच्या आत म्हणतात तिथंच आम्हा आम माझ्या मिस्टरांनी दुसरं घरसुद्धा घेतलं. ही सगळी आईंची कृपा कृपा होती म्हणतात. आणि मी तुम्हाला काय सांगू म्हणतात, मी कधी कल्पनासुद्धा केली नव्हती किंवा असा विषय काढण्याची ताकदसुद्धा नव्हती, माझ्या धाडससुद्धा नव्हती म्हणतात तेवढं की वेगळं राहिलं पाहिजे किंवा वेगळं घर घेतलं पाहिजे. पण ही आईंची कृपा होती म्हणतात. आईंनी ही बुद्धी त्यांना सुचवलेली होती की वेगळं राहायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगू म्हणतात त्यांनी स्वतः स्वतःच आणि मी मला त्यांनी आश्चर्यच वाटलं, त्यांनी अचानक मला दाखवायला नेलं की आम्ही आपण एक घर घ्यायचं आहे आणि ते म्हणजे विकायचं होतं.
एकांना आणि ते अर्जंट होतं त्यांना आणि ते माझ्या मिस्टरांनी हे केले. तर मी म्हटलं, मला असं सुरुवातीला वाटलं की सगळ्यांसाठी मिळून असं हे करायला लागलं. तर ते म्हटले आपल्या मुलासाठी पण काहीतरी आता वेगळं पाहिजे, आपलं आपलं स्वतःला पण हे का पाहिजे, म्हणून हे घर घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, मी तिथंच उभारून इतकी रडले, आईंना इतकं धन्यवाद दिलं. आणि त्याच्यानंतर म्हणल्या मुलगा दीड वर्षाचा वगैरे झाला आणि आम्ही आमच्या घरी राहायला आलो म्हणला. त्याच्यानंतर मुलगी झाली एक, खूप सगळं आईंनी भरभरून दिलं म्हणल्या. कुठलं कुठलंही गोष्ट माझ्या तर आयुष्यात अशी राहिलेली नाही, आई आता हे हे पाहिजे आहे मला असं म्हणावं अशी कुठली गोष्ट नाही ठेवली म्हणल्या आईंनी. मुलांचं पण सगळं व्यवस्थित आईंनी केलेलं आहे, सगळं माझ्या मनासारख्या गोष्टी झाल्या म्हणल्या. ही जी कृपा होती म्हणल्या का तर मला काहीच माहिती नव्हतं, आई म्हणजे काहीच माहीत नव्हतं, आत्ता मला सगळं कळायला लागलंय. आत्ता मुलं कितीतरी मोठी झाल्यावर आम्ही अनुग्रह घेतला म्हणला, पण फक्त एक नाम आणि फक्त बालोपासना ह्या दोन गोष्टींच्या बळावर मला सगळं सगळी सुख आईने हे केली. आणि नामस्मरणात खूप जास्त ताकद आहे त्या म्हणतात, नामात एवढी ताकद आहे ना की मी ते इतकं घेतलेलं आहे म्हणतात, आईंनी माझ्याकडून इतकं नामस्मरण करून घेतलेलं आहे की मला आता असं वाटतंय म्हणतात त्या नामाच्या ताकदीवरच मी आणि माझा परिवार उभा आहे. आणि बाकी कुठलीही गोष्ट आईंची खूपशी प्रकाशनं खूप दिवस म्हणजे आता आत्ता माहिती पडायला लागले म्हणतात, तीन टायमाची भजनं वगैरे हे नंतर आत्ता आत्ता माहिती पडायला लागलं म्हणतात अनुग्रहानंतर ते, पण हे माहितीच नव्हतं. पण तेवढ्यावरच आईंनी माझ्यावर एवढी कृपा केलेली होती. आता सगळ्या प्रकारच्या सेवा करते म्हणतात, मी उपासना करते, पण आईंनी खरे माझ्यावर कृपा केली ते नामानं कृपा केली म्हणतात. त्यामुळे नामस्मरण खूप वाढवा, नामस्मरणात खूप जास्त ताकद आहे असं ताई म्हणत होत्या, काकू म्हणत होत्या सॉरी. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.